नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण एक हजार पाचशे नव्वद आणि लाल कांद्याचे एकूण अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे चौदा कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पाचशे रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा चार हजार तीनशे रुपयांपासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.